नमस्कार मंडळी, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर मंडळींनो, आपण आता आलेलो आहोत ते राजापुरातील जे पवित्र ठिकाण आहे उन्हाळे, या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपण आता पाहणार आहोत ते उन्हाळे येथील गरम पाण्याचा झरा पाहणार आहोत. तर मग मंडळी, आपल्यासोबत काही मंडळी आलेली आहेत, ती मुंबईवरून आलेली आहेत. त्यांच्यासाठी आम्ही आज स्पेशल इथे आलेलो आहोत, कारण ती मुंबईवरून स्पेशल गंगेवर आलेले आहेत, गंगा तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तर पाहताय, हे आहे गरम पाण्याचा झरा आणि या ठिकाणी दोन ठिकाण आहेत, एक पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी सुद्धा वेगळं असं ठिकाण आहे. तर चला तर आपण आता जाऊया आणि गरम पाण्याचा झरा पाहूया. समोर आपण पाहत आहात हे भाविक गरम पाण्याच्या झऱ्याचा आनंद घेत आहेत आणि बाहेर आल्यानंतर आपल्याला आई महालक्ष्मी आईचं मंदिर पाहायला मिळतं. तसंच सुंदर असं निसर्ग सौंदर्य देखील आपल्याला पाहायला मिळतं. हे आपण पाहत आहात ही आहे अर्जुना नदी आणि त्याच्याच बाजूला हे गरम पाण्याचा झरा आहे. खरोखरच हा एक निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल. तर आपली मंडळी आता उन्हाळ्यावर स्नान करून आता आई महालक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये आलेले जात आहेत दर्शन घेण्यासाठी. तर आपण पाहत आहात इतरही भाविक इथे आलेले आहेत. तर मंडळी, आम्ही आता आई महालक्ष्मी आईचं बाहेरूनच दर्शन घेऊन आता आम्ही निघणार आहोत ते गंगातीर्थ या ठिकाणी निघणार आहोत. पाहता हे लांबून आलेले भाविक आहेत, इथे आई महालक्ष्मीच्या मंदिराजवळ फोटो काढत आहेत. तर आता आम्ही महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन आता निघालो आहोत ते गंगातीर्थ या ठिकाणी आम्ही आता निघालो आहोत. तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत ते गंगातीर्थ या ठिकाणी आलेलो आहोत. दुपारची वेळ आहे, जवळजवळ आता 2 सव्वा 2 वाजलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडीशी गर्दी कमी पाहायला मिळेल. आणि आजूबाजूला पाहत आहात दुकानं लागलेली आहेत, प्रसादाची दुकानं आहेत, ओटी खणा नारळांची दुकानं लागलेली आहेत, तसे हॉटेल्स लागलेले आहेत. तर मंडळीनं ज्या वेळेला राजापूरमध्ये गंगामाईचं आगमन होतं त्यावेळेला राजापूरमध्ये एक तीर्थक्षेत्राचं असं स्वरूप तयार होतं. खरोखरच हे राजापूरवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या राजापूरमध्ये लांबून येणाऱ्या भाविकांचे पदस्पर्श आपल्या राजापूरच्या भूमीमध्ये होतात. तसंच या ठिकाणी जी गंगा आपण पाहणार आहात त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं देखील पदस्पर्श झालेला आहे. तसंच थोर मोठमोठ्या जी महामानव आहेत त्यांचे देखील इथे पदस्पर्श झालेले आहेत. आणि समोर पाहत आहात खूप सुंदर असं हॉटेल आपण पाहिलं. तर आता समोर हे जे महाद्वार आहे त्या महाद्वारातून आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आजूबाजूला पाहत आहात खूप सुंदर अशी दुकानं लागलेली आहेत, प्रसादाची दुकानं लागलेली आहेत, तसेच हळद कुंकू यांची देखील दुकानं लागलेली आहे. ज्यावेळी असे आपण दुकानं पाहतो तेव्हा खरोखर आपल्याला वाटतं की आपण एखाद्या मोठ्या तीर्थक्षेत्राला आलेलो आहोत असं एक भास होतो आपल्याला. खरोखरच राजापूरमध्ये ही जी गंगा अवतरली आहे त्यामुळे राजापूरवासियांचं खरोखरच खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल. चला तर मंडळी, आपण आता ज्या ठिकाणी गंगा माईचं आगमन झालं आहे त्या ठिकाणी आपण आता जाऊया आणि तेथील जी 14 कुंड आहेत ते देखील आपण पाहूया. पाहताय आपण आता गंगा माईचं आगमन झालं आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. समोर आपण पाहत आहात ही आहे मूळ गंगा. आणि मंडळी, जैतापुरातील जे जांभळवाडी म्हणून गाव आहे तिथूनसुद्धा आपले काही मित्रमंडळी आलेले आहेत ह्या गंगेच्या स्नानाचा लाभ घेण्यासाठी. ते आपण समोर पाहत आहात ही आहे मूळ गंगा आणि इथून गंगेच्या स्नानाला सुरुवात केली जाते.
तर मंडळी, समोर आपण पाहत आहात हे आहे छोटंसं बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्याच्याच पायथ्याशी मूळ गंगेचा प्रवाह आपल्याला पाहायला मिळतं आणि ती आहे मूळ गंगा कुंड आहे. त्यानंतर इतर कुंड आहेत ती देखील आपण पाहणार आहोत आणि त्या कुंडांची नावं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. कदाचित ती क्रमवार नसतील, परंतु मी तुम्हाला नावं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर पाहत ते आहे सूर्यकुंड आहे, त्याच्याच बाजूला बाणकुंड आपल्याला पाहायला मिळत आहे. तसं बाजूला आल्यानंतर इथेच जे मोठं कुंड दिसतंय ते आहे चंद्रकुंड, त्याच्याच बाजूला नर्मदा कुंड आहे, त्यानंतर सरस्वती कुंड आहे आणि हे यमुना कुंड आहे. थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतील ते एक कृष्णकुंड आहे, तर कावेरी कुंड आहे, तसंच गोदावरी कुंड आहे. आणि शेवटची आणखीन तीन जे पुढे आहे कुंड आहेत त्यापैकी आहेत हे आहे चंद्रभागा कुंड, त्याच्याच बाजूला आहे भीमा कुंड आणि त्याच्याच बाजूला आहे अग्निकुंड. आणि जो 14वा जो कुंड आहे ते आहे पुढे आहे, ते देखील आपण पाहणार आहोत, ते आहे काशीकुंड. तर पाहताय आमच्यासोबत आलेली ही मंडळी स्नानाचा आनंद घेत आहेत. तर मंडळी, आपण आता 13 कुंड पाहिलेले आहेत. आता आपण निघालो आहोत ते 14वं कुंड जे काशीकुंड आहे त्या ठिकाणी आपण आता निघालो आहोत. तिथेच बाजूला आहे, आपण समोर पाहत आहात हे आहे काशीकुंड.
आणि ह्या काशीकुंडाचं पाणी जे आहे ते गोमुखातून खाली वाहतं आणि तिथे बरेचसे भाविक त्या स्नानाचा आनंद घेतात. हे आहे काशीकुंडाचं जे पाणी वाहतं गोमुखातून, तिथे भाविक स्नानाचा आनंद घेत आहेत. मंडळी, ज्या वेळेला 14 कुंडांचा स्नान केलं जातं त्यानंतर स्नानाची समाप्तीसाठी इथे हे शेवटचं स्नान केलं जातं गंगातीर्थाचं. आणि आपण आता जाऊया ते गंगामाईचं दर्शन घ्यायसाठी. आपण समोर पाहत आहात ही आहे गंगामाईची प्रतिमा आहे. तर गंगामाईचं दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच इथे श्री दत्त मंदिर आहे. श्री दत्तगुरूंचं देखील आपण दर्शन घेणार आहोत. आणि आता दत्तगुरूंचं दर्शन झाल्यानंतर दत्तगुरूंच्याच मंदिराच्या मागच्या बाजूला शिवशंकराचं एक पुरातन मंदिर आहे, त्याचं देखील आपण दर्शन घेणार आहोत. हे आपण पाहत आहात हे आहे शिवशंकरांचं हे सुंदर असं खूप पुरातन मंदिर आहे. आणि मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला समोर दर्शन होतं ते भल्या मोठ्या वटवृक्षाचं दर्शन होतं. हे आहे वडाचं झाड आहे, हे देखील खूप पुरातन असं झाड आहे.
तर आपण पाहत आहात हे देखील एक खूप जुने अशी ठिकाणं आहेत, जुनी इमारती आहेत. इथे भाविक आंघोळ केल्यानंतर इथे कपडे चेंज केले जातात. तर मंडळी, आपण आता गंगेच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. जो दुसरा दरवाजा आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी देखील पाहत आहात खूप सुंदर अशी प्रसादाची दुकानं वगैरे लागलेली आहेत. आपण आता गंगा तीर्थाच्या मागील दरवाजाकडे आलेलो आहोत. ह्या बाजूने देखील भाविक येत जात असतात. तर आपण आता गंगेच्या जे मागचा दरवाजा आहे तिथून आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि ही आपण पाहत आहात ही आहे बाहेरची दुकानं आहेत, प्रसादाची दुकानं लागलेली आहेत. आणि मंडळी, आपण ही जी गंगा तीर्थ या ठिकाणी जी जी दुकानं पाहत आहात तीच आपल्याच गावातील ही स्थानिकांची दुकानं आहेत बऱ्यापैकी. आणि ज्या वेळेला गंगामाईचं आगमन होतं त्यावेळेला 3 महिने इथे गंगामाईचं वास्तव्य असतं आणि 3 महिने आपल्या राजापूरमध्ये एक तीर्थक्षेत्राचं असं स्वरूप आलेलं असतं आणि आपल्या येथील जे स्थानिक जे रहिवासी आहेत त्यांना एक रोजगाराची संधी प्राप्त होते. तर मंडळी, आपण आता व्हिडिओ आपला संपवत आहोत आणि पुन्हा एकदा गंगा आईचं दर्शन घेत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या मित्रमंडळींना वगैरे शेअर करा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.